वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा.
खरं तर आज मी माझ्या गावच्या मांडाला दर्शनासाठी आलो आहे आणि आज आपण मी कार्याध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच सिंधुदुर्गात आल्यानंतर आपण ज्या उत्साहामध्ये एका कार्यकर्त्याचं जे स्वागत केलं त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. मी आपणा सर्वांना या ठिकाणी फार बोलणार नाही, परंतु एकच गोष्ट सांगेन. 2002 साली ज्या ठिकाणी तुम्ही आहात तसाच मी एक कार्यकर्ता म्हणून अडवाणींचं स्वागत करण्यासाठी अशाच पद्धतीने कार्यकर्त्यांना घेऊन रस्त्यावरती उभं राहून विनोदजींच्या नेतृत्वामध्ये थांबून फक्त त्यांना पाहण्यासाठी उभं होतो. ते मी 2002ची गोष्ट सांगतो. असं कधीच वाटलं नाही की या पार्टीमध्ये काम करत असताना विनोदजी असतील, मुंडे साहेब असतील, त्यानंतर गडकरी साहेब असतील, देवेंद्रजी असतील, सुधीर भाऊ असतील, चंद्रकांत दादा असतील, ही पार्टी जी आहे ही कार्यकर्त्यांवरती प्रेम करणारी पार्टी, कार्यकर्त्यांना मोठं करणारी पार्टी आहे. आणि त्यामुळे माझ्यासारखा एक छोटासा डोंबिवलीसारख्या शहरामध्ये काम करणारा कार्यकर्ता आज या पक्षामध्ये प्रमुख भूमिकेमध्ये आहे. मी आपणा सर्वांना मी एवढंच सांगेन की कधीही असं वाटलं नाही की या कोकणामध्ये किंवा या कोकणामधल्या असणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये कमळ फुलेल, परंतु हेच ते सिंधुदुर्गातले कार्यकर्ते होते. त्यांनी केलेली प्रचंड मेहनत ते मी जी वारंवार सांगतो, तुमच्याकडे ताकद आहे, क्षमता आहे आणि विचारधारा जगवण्याची जी तुमच्याकडे असणारी जी क्षमता आहे त्या क्षमतेमुळे हे सगळं शक्य झालं. आणि म्हणून पुन्हा एकदा त्याच ताकदीने, त्याच उत्साहामध्ये एकही स्थानिक स्वराज्य संस्था, मी पुन्हा सांगतो, एकही स्थानिक स्वराज्य संस्था, एकही ग्रामपंचायत, एकही जिल्हा परिषद कमळाशिवाय राहू देऊ नका. ताकद तुमच्यामध्येच आहे, कार्यकर्त्यांची ताकद आहे आणि हे तुम्हीच करू शकता. इतरांमध्ये माझ्यामध्ये ती क्षमता नाही. मी एक तुमच्यापैकी कार्यकर्ता म्हणून जसा पूर्वी होतो, कदाचित पक्षाने त्याहीपेक्षा जास्त मोठी ताकद हे मला दिली. त्यामुळे त्याच ताकदीने आणि त्याच क्षमतेने तुमच्या बरोबर तेवढ्याच ताकदीने मी राहील. कुठेही चिंता करू नका. चिंता करू नका यासाठी म्हणतो की उगाचच असं वाटायला लागतं की माझं लक्ष कुठेतरी मी येता जाताना देत जाईल, असं नाही होणार. कारण जे कोकणाने दिलं त्यामुळेच मला माहीत आहे. मी देवेंद्रजींना नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतो, करत राहिलो आणि त्यांनीही विश्वास ठेवला. मी पहिल्या दिवसापासून हेच सांगत होतो की साहेब, त्या कोकणामध्ये 39 पैकी 35 जागाच महायुतीच्या येतील, एकही कमी नाही. आणि बघा, हेच घडलं. कोणामुळे? तर या कार्यकर्त्यांमुळे, कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या ताकदीमुळे घडलं. मला आठवतं की आपण सर्वजण जेव्हा काम करत होता तेव्हा मी सावंतवाडीमध्ये सर्व कार्यकर्त्यांशी 3 वेळा येऊन बोललो. कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काय होतं हेही मला माहीत आहे, परंतु काय कार्यकर्ता असू शकतो हे मी देवेंद्रजींना नेहमी सांगितलं. हेच ते कार्यकर्ते आहेत की ज्यांनी महायुतीचा विजय खेचून आणला, ज्याला म्हणतात ते हे ते कार्यकर्ते. सर्व ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेली प्रचंड मेहनत आणि त्यामुळे हे सहजपणे शक्य झालं. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, घोडं मैदान जास्त लांब नाही आहे, जवळ आहे, फार जवळ आहे.
त्यामुळे तुम्हाला सर्वांना तुमच्या तुमच्या असणाऱ्या ताकदीवरती आपल्याला पुन्हा एकदा देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, त्यांच्या नेतृत्वात सिंधुदुर्ग जिल्हा हा शतप्रतिशत, ज्याला म्हणतात शतप्रतिशत भाजपा हाच राहिला पाहिजे. या दृष्टिकोनातून तुम्ही आणि आम्ही सर्वांनी कामाला लागूया. आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत. काही चिंता करायची कारण नाही असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांनी केलेल्या स्वागताबद्दल मला हात लावायला कारण काय, ही पार्टी जी आहे पार्टी ही कार्यकर्त्यांची जास्त माणूस बदल आणि 3 वर्षासाठी असेल, 3 वर्षानंतर दुसरा कोणीतरी असेल, पार्टी बदलत राहील, पार्टीमधला असणारा नेता बदलत राहील, परंतु पार्टीची विचारधारा बदलत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोणी आगे बढू नये, आगे बढो, फक्त पार्टी आगे बढो, बाकी काहीच नाही. थोडं लक्षात घ्या. धन्यवाद.